काय मित्र आहे बघा Mumbai, काय सांगा तुम्हाला या Mumbai ची कथा. लहानपणापासूनच घरचे म्हणत होते शाळा जा रे, शाळा जा रे. नाही कुठं दप्तर दप्तर घालायचं पोटात, वह्या बिया, आणि आपलं कुठं बी जायचं हिंडत बिंडत
हरामी हो बेटा.
माळानं जंगलानं मोहाळा मारत, आपलं शिकारी करत. पुन्हा जसं मोठं झालं तसं कळालं, कामाची वड लागली. घरचे नको नको म्हणत काय ऐकणार नाही, आलो Mumbai ला. काय Mumbai चं हे बघा, हे बघा समुद्र, जिथवर बघेल तिथवर समुद्र आहे नाही का. आणि आमची बिल्डिंग तिच्या बाहेर 2000 कितमध्ये तरी बनले, अजून रेडी नाही आणि बाकीची बिल्डिंग रेडी झाली.
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड।
काय ना हो Mumbai शहरात काय काहीच नाही.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आपलं गाव तेच बरं आहे. हे बघा हवे बिवे कसल्या यायच्या आयला, काय Mumbai चा नजारा.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
काय व्हायला परे काय उपयोगाचं नाही. आपलं गाव तेच बरं. आपलं गाव जिथं आपण जन्मलोय ते तिथलं इकडं थोड्या दिवसाची मजा आहे हो, पर काहीच नाही.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>